जय शिवराय शेतकरी बांधवांनो, मी Ajit Jadhav आपल्या हक्काच्या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर पहा, दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचा दुपारी 1 वाजेनंतर जमा केला जाणार आहे. काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम जमा होणार आहे. आता यामध्ये कोण कोण पात्र असू शकतात या संदर्भातील माहिती समजून घ्या. ज्या लाभार्थ्यांच्या 20व्या हप्त्यापर्यंत काही त्रुटीच्या अभावी एखादा हप्ता रोखलेला होता, अशा लाभार्थ्यांना सुद्धा जो रोखलेला हप्ता आहे आणि येणारा हप्ता असे एकूण 2 हप्ते मिळू शकतात. काही लाभार्थ्यांचे 3 हप्ते असतील, काही लाभार्थ्यांचे 4 हप्ते असतील. कोणाचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेममुळे हप्ता अडकलेला होता, याचबरोबर कोणाचा eKYCमुळे हप्ता अडकलेला होता, कोणाचा आधार सीडिंगमुळे हप्ता अडकलेला होता. ज्या ज्या शेतकऱ्यांचा हप्ता अडकलेला होता त्यानंतर जी काही त्रुटी होती त्या त्रुटीची पूर्तता जर तुम्ही केलेली असेल तर कन्फर्म तुमच्या खात्यामध्ये राहिलेले पेंडिंग हप्ते आणि येणारा हप्ता असे ते हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही एक दिलासा देणारी अपडेट आहे. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.